नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते व सांगली जिल्ह्याचे प्रवक्ते दीपक कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त समाजाभिमुख उपक्रम राबवून वाढदिवस साजरा. आंबेडकरी चळवळीतील निष्ठावंत कार्यकर्ते आणि वंचित बहुजन आघाडीचे सांगली जिल्हा प्रवक्ते दीपक कांबळे यांनी यंदा आपला वाढदिवस केवळ उत्सव म्हणून न साजरा करता तो कार्यकर्ता घडवण्याचा आणि समाजासाठी योगदान देण्याचा दिवस म्हणून साजरा केला. त्यांनी वाढदिवसाच्या दिवशी कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर व भोजनदान उपक्रम आयोजित करून आपल्या सामाजिक कार्याची दिशा स्पष्ट केली. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शंकर माने, महापालिकेचे अध्यक्ष नितीन सोनवणे, झारी साहेब, कैलास काळे यांच्यासह अनेक पदाधिकारी, तरुण कार्यकर्ते व नागरिकांची मोठी उपस्थिती होती. स्थानिक नेते राजू आवटी, सोडगे दादा, उदय पाटील, जितेंद्र पवार यांनीही उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. प्रशिक्षण शिबिरात कार्यकर्त्यांना सामाजिक, राजकीय व संघटनात्मक प्रश्नांवर मार्गदर्शन करण्यात आलं. वंचित, शोषित आणि बहुजन समाजाच्या न्याय हक्काच्या लढ्यात कार्यकर्त्यांची भूमिका किती महत्त्वाची आहे यावर भर देण्यात आला. याप्रसंगी दीपक कांबळे यांनी आपले विचार मांडताना सांगितलं की, आंबेडकरी चळवळीतील प्रत्येक कार्यकर्त्याने वैयक्तिक स्वार्थ बाजूला ठेवून समाजहितासाठी काम केलं पाहिजे. माझा वाढदिवस वैयक्तिक आनंदाचा दिवस नसून समाजासाठी कार्य करण्याची प्रेरणा देणारा दिवस आहे. आगामी काळात वंचित बहुजन आघाडीला अधिक सक्षम बनवून बहुजन समाजाच्या न्याय हक्कासाठी लढा तीव्र करण्यात येईल. त्यांच्या या सामाजिक बांधिलकीच्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून विविध क्षेत्रातील, विविध पक्षातील मित्र, बांधव व नागरिकांनी दीपक कांबळे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत त्यांच्या पुढील सामाजिक व राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे नियोजन विक्रम कांबळे, सिद्धार्थ पवार, मारुती कांबळे, राहुल कांबळे यांनी केलं व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहन साबळे यांनी केले.
एक मिनिट, तसं सांगा.
हॅलो राजू आहे का? ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. ये, ये, निघा.
ची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.